राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुखरूप वाचला काल. हा, आमचं सांगतोय, काल तुम्हाला सांगतो सगळ्या बुथांनी घेरलंच होतं, पण आमच्या साहेबांची कृपा, आपण तर निसटलो बा तिथून. पण काय खालतीवरती सुरत असली परिस्थिती बेकार, तुम्ही ते बघितले असेल. हा असा विषय जाण्याबरोबर आपल्याला काय करायची. आता आपण आपल्या आजच्या स्टोरीवर येऊ. आजची स्टोरी थोडीशी नाजूक विषयाला धरून आहे, तुम्ही काय लय सावरून बसू नका, थोडंसं ढिलं सोडा. कसं आहे माहिती आहे का, ही वासना जी आहे किंवा ही जी शरीराची भूक भागवण्याची जी माणसाची प्रवृत्ती आहे किंवा जी देवाने वरूनच दिलेली ती काय षडरिपू म्हणजे सहा रिपूंपैकी काम, क्रोध, मद, मोह, मत्सर यापैकी हे काम आहे. या काम ठराविक वेळेनंतर, वयानंतर स्त्रियांचं निवृत्त होतं. रजोनिवृत्तीच्या काळानंतर, पाळी बंद झाल्यानंतर त्यांच्या मानसिक भावनेत असे बदल होतात, शरीरात असे बदल होतात की बाबा तिथून माणूस थोडासा अलिप्त जातो, देवाच्या मार्गाला जातो. कथा कीर्तन, नातवंड सांभाळणे, त्यांना लहानाचं मोठं करणे, त्यांना चार देवदेवतांच्या गोष्टी सांगते. पण जर अशा वयात काम वासना उफाळली तर काय होतं बघू आजच्या स्टोरीमध्ये. दिल्ली आणि त्या दिल्लीमधला नंदविहार परिसर, ह्या ठिकाणी आता हे कुटुंब थोडं जाणून घ्या कसं आहे. उषादेवी वय 60, हा गोरीपानबाई 60 वर्षाची म्हातारी म्हणायला काहीच अडचण नाही, कारण 20 वर्षापूर्वी ती बाई ज्यावेळेस 40ची होती त्यावेळेस नवरा वारलेला. हा 20 वर्ष काय कुठं तिचा पाय वाकडा पडला नाही, काय नाही काय नाही. 60ची महिला, सोन्यासारखा मुलगा, त्याची सून, म्हणजे तिची सून, 2 मुलं, तो मुलगा केबल ऑपरेटर म्हणून कामाला होता, पोटापुरतं होतं. वाडवडिलार्जित अशी 2 मजली इमारत होती त्यांना, वरचे मजले, खालचे तळघरातले मजले. आणि ती त्यांनी काय डोकं चालवलं की हे स्वतः दुसऱ्या ठिकाणी खोली घेऊन राहायला लागले. आणि ही जी इमारत तर त्या इलाक्यात भाडं जास्त आहे म्हणून ते भाड्याने ते रूम द्यायची. प्रत्येकाची एक पैसा कमावण्याची, जगण्याची पद्धत वेगळी असते. अशा पद्धतीने सगळं चाललं होतं. मुलगा म्हणला आई, त्या उषादेवीला म्हणला, आई ती भाडं बिडं तूच गोळा करीत जा, तुझ्या अकाउंटला पैशाला म्हणजे अकाउंटमध्ये राहून दे, माझं काय नाही. आपल्या कुटुंबावर जर काही दवाखान्याचा टाईम आला किंवा कुठलं अपघात झाला तर तुझे पैसे मला दे, अन्यथा चालले चांगलं चालले. सून चांगली होती, मुलगा चांगला होता, सगळे व्यवस्थित चाललेलं असताना ही उषादेवी वय 60 ही जी इमारत होती आणि मुलाचं वय 39 सुमित नावाचा, त्याचा विषयच नाही काय. आता ही जी उषादेवीनी जे वरच्या 3 खोल्या आणि खालच्या 2 अशा 5 खोल्या ज्या होत्या, भाडेकरूला दिल्या होत्या. त्या भाडेकरूमध्ये एक भाडेकरू असा होता, मुलगा होता आणि एक खोली बंद होती. ते शेजारच्या एक खोली दिनेश कुमार नावाच्या मुलाला दिली होती. हा मूळचा अलीगडचा आहे, उत्तर प्रदेशचा, आणि वय वर्ष 27. हा दिनेश कुमार घरच्या म्हणजे घर सोडलं होतं त्यांनी, 5-7 वर्ष इकडे यायचा, ते पाणीपुरीचा ठेला चालवायचा, त्याला थोडी कला पण अवगत होती आणि जरा राहणीमान स्टँडर्ड राहायची, त्याला हौस होती, उंची कपडे म्हणजे ऐपत नसताना सुद्धा 1000 रुपये मीटरचा कपडा घाल, त्याचा कपडा शिवायचा, त्याची पॅन्ट शिवायचा, 2-2 हजाराचा शर्ट वापरायचा, हौस असते आणि पैसे अख्खे कष्टाचे, त्याबद्दल आपल्याला काय प्रॉब्लेम यायचं कारण नाही, त्याच्या पद्धतीने तो जगतोय. आता हा दिनेश कुमार राहायला जँकी फँकी तिथं स्टायलिश राहायचा, ते कटबीट बारी मारायचा. आणि ती जी महिला आहे मालकीन, वय वर्ष 60, आता हा 27चा, ती यायची बा तिथं भाडं गोळा करायला. ती दिनेशला म्हणायची तुम आपला भाडा दे दे, त्यांचं हिंदी चालायचं समजा, भाडं दे म्हणायची, माझं महिना भरला आहे, 2 दिवस वर झाल्यात. मग हा तिला उषाजी म्हणायचा, उषाजी म्हणायचा, ह्या बघा उषाजी, अहो बाडच काय घेऊन बसला, मी सुद्धा अख्खा तुमचाच. हा तो काय असं म्हणतो का मी तुमच्या मुलासारखा आहे, मी सुद्धा तुमचाच, तुम्ही कमी मागा जास्त मागा, काय अडचण तरी सांगा, माझ्या बाहेर म्हणलं लय ओळखी आहेत, तुम्हाला भाडं देऊन टाकेन मी, आणि ते भाडं द्यायचा. आता विषय इथं असा आहे की हा जो दिनेश कुमार आहे, हा स्त्रीलंपट माणूस आहे, ध्यानात ठेवा. त्याचं काही लग्न झालेलं नाही किंवा नाही, अविवाहित आहे तो, म्हणजे विदूर आहे, आणि त्याला कुठं काय आकडा त्याचा काय बसला नव्हता. आकडा मग हा गुळून गाळून हत्यार तयार यायचं गुळगुळीत कोंबडीवाणी, पण ती कोंबडी सोलल्यावानी, पण त्याचं कसं आहे ती नशिबात बी असावं लागतं. तुम्हाला सांगतो, काय काहींचं नशीब लय बेकार, काय काहींच्या तोंडाकडे बघितलं तरी बायान पुरी भिवून पळतात लांब, नुसतं तोंडाकडे बघून, असा विषय असतो. आणि काय काहींचं कसं आहे, कुठे एखाद्या जाग्यावर जर असं म्हणतात बरं का, आपल्याला माहीत नाही की बाबा एखाद्या पुरुषाच्या जर अवघड जागेवर तिळ असला, काळा तिळ बरं का, तर त्याला ती चालून येते बा, म्हणजे असा विषय असतो याच्यामध्ये. आणि जे आंबट शौकीन लोक आहेत त्यांना हा विषय चांगला माहीत असतो. तो एक वेगळा चॅप्टर आहे, त्या तिळाचं एक लय महत्त्वाचा चॅप्टर आहे, तुम्हाला सांगतो, पण तुम्हाला मी सांगेन कवा तरी ते तिळाचं बरं का. आता ते माझ्या देणार ते बरं का तिळाचं, आणि मग आता ते सांगणारच आहे. आता विषय असा आहे, ही जी उषा देवी आहे ही वय वर्ष 60 त्या ठिकाणी यायची, आणि त्या ठिकाणी आला की हा जायचा की लगेच एक स्प्राईट आण, नाही तर ते मँगोचा ड्रोस एक बाटली घेऊन यायचा, प्या थोडं, या जीवाला काय आहे? मेलं म्हणजे गेलं. हा तुम्ही न्यार राहा, शांत राहा, तक तक करू नका. तुम्ही मला नुसता फोन जरी केला ना, सगळी बाडी गोळा करीन तुमच्याकडे आणून देईन. तुम्ही लय टेन्शन नका घेऊ, कसं वय झालंय. पण एक आहे, तुमचं वय लवकर तुमचं लग्न लवकर झालं का हो? 15-16 वर्षी झालं का? अहो ते मुलगा तुम्हाला शोभत नाही, तुम्ही अजूनही फार तरुण दिसता. ती म्हातारी जी आहे ना, तुम्हाला सांगतो काय ती म्हणतात ना, वाळल्या पानाचा देठ किंवा हिरवा. ती थांबलेलं शांत संत असलेलं पाणी ह्यांनी अशा कमेंट पास केल्या आहे, अशी डायलॉग मारलं की ते पाणी थोडं थरथर हलायचं. हा, ती तुम्हाला माहीत नाही, ती लय अवघड असतं. ती म्हातारी म्हणायची, भया मी खरंच तरुण झाले का काय? हां, ती 60 वर्षाची म्हातारी, डोळं खोपनात गेलेलं पार खोबडीत त्या आतमध्ये थोड्या सुरकुत्या पडलेल्या, हाताला कातडं सुरकुत्या पडलेलं, ती लागली न आरशात बघायला. 14-15 वर्षाची मुलगी, 12 वर्षाची 14 वर्षाची मुलगी आरशात सारखं बघणं साहजिक आहे, निसर्ग आहे. 60 वर्षाची म्हातारी आरशात बघायला लागली. ह्या अँगलने बघ, त्या अँगलने बघ, खालून बघ, वरून बघ, लय दुनिया बेकार निघाली, इतकं बेकार कलियुग निघाली. 60 वर्षाची म्हातारी ती उषा देवी. तुम्हाला सांगतो, ह्याच्यात जसं जसा एवढा तरणा भांड तरुण माझी हवाया स्तुती करतोय, म्हणजे हिला वाटलं की बाबा मला काय जवानी फुटली का काय परत, म्हणजे लय अवघड आहे लोकांचं. ह्या बाईला तिथं ते स्तुती आहे ना ती ऐकायला हिने काय केलं, महिन्यातून जी एकदा यायची आठवड्याला यायला लागली. आठवड्याला तो गप्पा मारत आहे. आता ह्या दिनेश कुमारचा विषय कसा होता, शेला आकडाच टाकायचा, ह्याचा काय दुसरा विषय नव्हता की बाबा नाही लय म्हणजे आंटी मिळाली, नाही लय तर मिळाली, थोडं एज म्हणजे ॲडजस्टमेंट करावं लागतं थोडंसं. एक 30 40 45 तर सगळ्यालाच पाहिजे असतं, थोडं दापा इकडं तिकडं 60चं काय हरकत आहे. याला म्हातारीला कार्यक्रम करायचा होता, काय सांगू तुम्हाला, ही जग लय बेकार आहे. इथं हे बाबा बी चुकीचं आहे, ही म्हातारी बी चुकीची आहे आणि ते दिनेश बी चुकीचा आहे, अशा पद्धती. आता ही घटना आहे, ही घटना अशी घडली की तो म्हणला कवा कवा आहे ना आकडा टाकायचा म्हणजे टाकायचा, कोल्ड्रिंक पाच दुनिया पाच, पण कसं ती बेकार होतं संमतीने, जबरदस्ती ताकद नव्हती, मुतला असतं पेंटीत, जबरदस्ती त्या डोक्यात नव्हतं, फक्त कसं संमतीने. आणि खरं सांगू का, संमतीशिवाय माझ्या नाही महाराज. आणि त्याच्यापेक्षा एक जवळ जाऊन सांगू का, नुसती संमतीच नाही तर पुढून जर रिस्पॉन्स मिळाला तर त्याच्यासारखं सुख नाही, तुम्हाला सांगतो, दुधातच साखर मग तर. हा, पण ती कसं आहे, लई लोक अडाणी आरडू आरडू पार कोरड पडले कशा लोकांच्या बदल व्हायना, अजून बी ती अंधारातच चाललाय कार्यक्रम, जाऊ द्या मरू द्या, ती तुम्हाला सांगणार आहे मी कावा तरी. हिथं विषय असा झाला, ह्या जी म्हातारी उषादेवी, तो दिनेश म्हणला, ही तुमच्या देवाने फार अन्याय केला मला, फार अन्याय. अहो असं रूप जर मला मिळालं असतं, अशी जर पत्नी म्हणून जर मला मिळाली असती ना, तर हातावरच्या फोडासारखी मी जपली असती, तुम्हाला काय माहिती. हा, मी तिचा पायाचा स्पर्श खाली सुद्धा पडून दिला नसता, जमिनीवर सुद्धा. तुम्हाला सांगतो, एखाद्याची लाईन मारायची पद्धत लई वेगळी राहती, पुन्हा ते कसं केले त्याच्यावर अवलंबून आहे. ही तशी तशी खोलायची, इतकी का मी तुम्हाला आवडते.
एका शब्दानेच तो बाई उषादेवी फसली. आणि यांनी काय केलं, ती केस विचारत असताना बिचारी तिच्या काय डोक्यात असेल ते विषय वेगळा आहे. केस विचारत असताना यांनी त्या दिनेशनी तिला मागून मिठी मारली. त्या सुरकुतलेल्या म्हाताऱ्या देहाला पुरुषी स्पर्श झाला, यंग पुरुषी स्पर्श. हा, ह्या कलियुगात अजून तुम्हाला बरीच पापं होणार आहेत आणि माझ्या तोंडून तुम्हाला ती बरीच ऐकायच्यात अजून. फक्त तुम्ही त्यासाठी जिवंत असलं पाहिजे, मी सुद्धा जिवंत असलं पाहिजे. काय सांगू तुम्हाला, ही म्हातारी इतकी चकाळली की त्या दोघांनी अनैतिक संबंधाला 21 वर्षानंतर यांचा बांधारा फुटला त्या म्हातारीचा. तुम्हाला काय सांगायचे, 21 वर्षात दुष्काळ, नवरा मेला तर 40त, ही आता 60ची. त्यांच्या अनैतिक संबंधात सुरुवात झाली, इतकी भयानक झाली की ते खालच्या दोन खोल्यामधली एक खोली दिनेशला दिली होती, एक खोली हिला स्वतःला होती. महिन्याला जाणारी आई त्या मुलाला म्हणायची, मला काय इथं करमत नाही, मला काय इथं सहन होत नाही, मी आपलंच घर आहे, मी थोडी तिकडं झोपायला जात जाते. तो मुलगा आपला बिचारा रोज तिला गाडी मोटरसायकलवर नेऊन सोडायचा. यांचा रोज रंगारंग कार्यक्रम चालू झाला. हा, डेली एपिसोड म्हणतात त्याला. हा, रोज रंगारंग कार्यक्रम. म्हातारी पूर्वी चालली ही दिनेश फ्रीमध्ये मिळते काय, मग ते तरुण नाही तर मात्र त्याला काय फरक पडत नाही, ते रंगेल माणूस आहे, त्याचा विषय नाही. आता ह्याच्यामध्ये ती जी उषादेवी आहे, तिला अंग अंग असं रगडून गेला आवडायचं याच्याकडून बरं का, ह्या दिनेशकडून. हा, तिला असं म्हणजे अंग दुखलं पाहिजे आणि शी काय तयारच होती, याचा काही विषय नाही. इथं कुठं पैसा द्यायचा नाही, पाणी नाही, दिवसभर पाणीपुरी विकायची, चार पैसे कमवायचे आणि संध्याकाळी फ्रीमध्ये कार्यक्रम करायचा. चांगलं चुंगलं काहीतरी खायला आणायचं, काय मागन तिथं काय विषय नव्हता. तिथं पैसे आणि ते संबंध जुळले ना, पैशाचा हिशोब शून्य महाराज. 100 रुपयांच्या नोटीची किंमत एखाद्या गरीब राबणाऱ्या मजुरासाठी गाडीच्या चाकापेक्षा मोठी आहे. आणि त्या 100 रुपयाची किंमत एखादा अनैतिक मार्गाने पैसे कमवणाऱ्या लाच खाणाऱ्या अधिकाऱ्याला टिपमध्ये 100 देतो. 100 दोन्ही ठिकाणी सारखेच आहेत, फक्त घेणाऱ्या देणाऱ्यात फरक आहे. हे जे घे हे समजून घ्या. ह्यांचे संबंध चालू झाल्यानंतर सगळे व्यवस्थित. आता इथं काय झाले, परफेक्ट अनैतिक संबंध चालू झालेले आहेत. त्याला काळजी, आपल्याला काळजी नाही, मला तर अजिबातच नाही, मला रोज मिळते स्टोरी. त्याला काळजी आहे, त्याला वरून आदेश आला, यम जागो झाला की बाबा काहीतरी करा. चित्रगुप्ताने सांगितलं उचला, एक जण कोणतरी उचला आणि ते संस्थापन झालेले आहेत. कलियुगात आपल्याला फुल परमिशन आहे. हा, याला काय कुठलं सरकार लागत नाही कायदा करायला, ते त्याचा कायदा आहे. अरे ते संबंध चालू झाले, एक उचला, वरून ठरलं कोणाला उचलायचे, खाली तशा प्रकारची घटना घडली. आणि आता घटना कशी घडली बघा. ह्यांचं संबंध चालू असताना त्यांच्या जे वरच्या मजल्यावर एक भाडेकरू गेला, दुसरा भाडेकरू आला. भाडेकरू शर्मा नावाचा माणूस आहे.
त्या जयचंद शर्मा, त्या जयचंद शर्माला एक मुलगी आहे, 19 वर्षाची, एक मुलगा आहे. आणि ते जयचंद शर्मा थोडा बळसट माणूस, आपला व्यापारी माणूस, कपड्याच्या गाठी, इलेक्ट्रिकचे साहित्य विकायचा व्यवसाय त्याचा, चांगलं कुटुंब होतं. ते वाचा राहिलं. ह्या दिन्यानी त्याच्या संग ओळख पाडली, हे शर्मा संघ. कसं काय? दिन्या म्हणला, मी अंडरग्राऊंड पोलीस ऑफिसर आहे म्हणला. मग CIDचं म्हणतात त्याला, CIDचं खातं आहे. मग ते काय वर्दीत फिरत नाहीत. त्यांचं जे बॅच असतं ते किंवा I card, revolver वगैरे सगळं असतं, पण वर्दी नसते CIDला. सगळ्या वर्द्या पार भिखाऱ्यापासून पार कोलाट्यांपर्यंत, पार तुमच्या पोत्राजापासून सगळ्या CIDच्या वर्द्या. म्हणला CIDचा माणूस अंडरग्राऊंड आहे, कामगिरीवर आहे, असं तसं तुम्ही सांगू नका कोणाला, आपलं असं आहे, आपल्याला वेळ आहे, ओळख म्हणला. सगळ्या सगळ्या सणाळ्या हाणायचा बरं का देऊ, तुमचा मुलगा लावून देईन म्हणला मी कामाला. आणि राहायला बियाला थोडा स्टायलिश होता. नंतर जरा हे झाले केस बिस कमी केली, त्याला असं वाटतं असं बाई CID ही, पण त्याला काय माहिती ही CID नाही, ही ती थिरडी म्हातारगी ना याचा कार्यक्रम करणार CID ती. असंही ती सत्य वेगळं असतं, ते हाणायचा बापक्या. या माणसानी त्याची मुलगी पाठवली, ती तशी नाही पाठवली, मुलगी चांगली होती. ह्याने बापालाच मानला की तुम्ही माझं आता लग्नाचं आहे विचार, तुमची मुलगी फार छान आहे, सुंदर आहे, तुम्ही चांगले संस्कार दिल्यात, त्याच्याशी जर लग्न माझं करून देत असताल तर मी तुमच्या मुलाला CIDमध्ये घेतो. याच्या बापाच्या घरची का CID आता तुम्ही सांगा. एक कॉन्स्टेबल साधा व्हायचं म्हणलं तर किती त्रास काय होतंय, पाठ पोरं किती व्यायाम करतात, जे कॉन्स्टेबल झाले त्यांना विचारा, त्यांना 3च्या पुढं झोपा होत्या का म्हणून, लय हार्डवर्क आहे महाराज असं आहे. तर ही म्हणलं चालतंय, ती वरमाई यायला लागली ह्याच्या गळाला. मग त्याला गावलं नवीन शीट. आता लग्न जमणार आहे मुलाला सांगितलं, मुलगी म्हणली मला पसंत आहे. आता हे सगळे ह्या उषादेवीला माहीतच नाही. मग म्हणले आपण आता साखरपुडा करू. जसा त्यांनी साखरपुडा केला आणि एक दिवस संधी साधून ती मुलगी त्या वर्माची ह्या दिनेशनी लॉजवर नेली, सुहागरात्र करून माघारी आणून सोडून दिली. तर नवराच होणारा म्हणल्यावर काय साखरपुडा झाला होता त्यांचा. हा, ते लायसन्स मिळाला. आता साखरपुड्यात बघा ते पोरगं इकडं मरणाचं एकसठ बासष्ट करतं, त्याला कुणी जवळ करीत नाही, नवीन नवरदेव येतं, लय नवरदेवांची समस्या आहे. आणि त्याचं काही एखादं जुळलं तिथं नुसतं साखरपुडा म्हणलं की त्याला परमिशन भेटलं, लगेच हात टाका, असा पोजमध्ये फोटो, असा पोजमध्ये फोटो, ते हात वर खाली असं करते. तमाशा असं आहे बघा चित्र पहिले दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव सातारगावकर, लय अवघड आहे. ही पिढी तुम्हाला सांगतो फार विचित्र निघालेली आहे सध्या. हा, ही बुलेटमध्ये फटाकडं सोडती. हा, ह्यांचा फटाकडा एक दिवस खालून फुटाय बसलाय तुम्हाला सांगतो. आणि ते फटाकड्याचा आवाज आला की हे कानाला येणार नाही. ती बायको जरी भविष्यात म्हणली ना, ते फटाकड्याला पोरांना म्हणली ना I love you, आज माझा मूड आहे, तर याचं फटाकड्याने कान गेलेला असणार. हे म्हणणार शांत शांत, ठीक आहे ठीक आहे, झोप, मी बी झोपतो तू बी झोप. ह्यांचं लय भविष्यात अवघड तुम्हाला सांगतो. जाण्याबरोबर आपल्याला काय करायचे, आपण मूळ मूळ मुद्द्यावर परत येऊ. जसा त्यांनी त्या सुहागरात्र केली, लग्नाच्या आधी ती पोरगी आणून सोडली.
साखरपुडा झाला हे ह्यांनी सगळ्यांनी त्या उषाबाईला सांगितलं. उषाबाईला हा विषय कळला मुलाकडून, साखरपुडा दिनेशचा झाला आहे. हिने पाटकुनी लगेच कपडे घेतले सगळं, म्हणले मला नेऊन सोड बरं तिथं काम आहे जरा. दिने घेतला ना, आता दिन्या तसा मूडमध्ये, दिन्याची मानसिकता त्यावेळेस अशी होती, ही आपली 60 वर्षाची म्हातारी आहे, चालले चालले चलून द्या. आता ती 60 वर्षाची म्हातारी म्हणजे दिन्यानीच हातावर आणली होती. हातावर आणणे हा वेगळा प्रकार आहे, तुम्हाला कळायचं नाही लवकर. हा म्हणजे एक समजा थोडक्यात उदाहरण द्यायचं तुम्हाला म्हणले कोळसा आहे बुवा, एवढ्या एवढा किलोभर कोळसा आहे लाकडाचा म्हणा, इजलेला आहे, थोडं पाणी पडलेलं आहे, ते कसा आहे इजलेला आहे. एखाद्याने सांगितलं, ए तुला 500 नोट देतो, इजो ती फुलं बरं कोळसा, परत काय करावं लागेल, एवढा आले दुसरा कोळसा त्याच्यात टाकावा लागेल, फुकून फुकून पार छातीचा बाथा करावा लागेल, तवा तो कोळसा दमादमाने पेट धरीन, कारण वाला कोळसा आहे ना, कोळसामच आहे. तसं ह्या म्हातारीत होतं. यौवनातून निघून गेली, तारुण्यातून गेली, वय वर्ष 60 पण स्त्री आहे ना, त्यांनी ती फुकून फुकून केली ना परत म्हणजे चालू तयार केली. असं ह्याला म्हणतात रिअल कलियुग. आणि ह्याच्यातून तुम्ही काय घ्यायचं ध्यानात ठेवा. ह्या बाईनी अक्षरशः, कारण वरून आज्ञा झालेली की आणि ती समज आली, एक उचला, कोण उचलतोय आणि कसा उचलतोय बघा. ही तिथं आली त्या खोलीवर, दिन्याला पण हात घेतला, दिन्या मूडमध्ये त्या दिवशी काय ती आपलं फडी काढून नागोबा डुलतोय ग, तुझा नागोबा टुपलीत राहून इकडे तू सपाटला आधी, असल्याशिवाय द्यायला सुरुवात केली. तुला लाज वाटते का, तू मला मी काय तू फक्त बोगायला आहे का, आणि असं आहे का तसं आहे का, तू मला न विचारता साखरपुडा कसा केला, माझा तुझ्यावर हक, बघा मानसिकता, माझा तुझ्यावर हक्क आहे आणि तू फक्त माझाच आहे, मी तुझी विभागणी दुसऱ्या स्त्रीशी, मग ती तुझी बायको का असना करणार नाही. आईला ही मनातून म्हणलं, आईला ही डंगर सांज सकाळ मरण तिच्या आईला मी एवढं सुख देतो हिला. म्हणला ह्या बघ उषाबाई, तुला मी कधी अंतर देणार आहे का, आधी नवीन बायको, मी एवढा यंग आहे, मला 27-28 वर्षाचा, मी माझं लग्न करणार आहे, माझी बायको आहे, पण आपले संबंध तुझी इच्छा आहे तोपर्यंत चालू राहत्यान, मी तुझाची, तुम्हाला फक्त कॉल कर, मी नागोबा डोलतोय तयार आहे, तू काळजी करू नको. हा हा तसं जमायचं नाही म्हणली, मला माझ्याशी इच्छा आहे की तू माझा आणि फक्त माझाच बनवून राहिला पाहिजे, मला ही साखरपुडा मान्य नाही आणि ते काही लग्न तू करू नको. ते म्हणलं बघू पुढची बात पुढं, माझा विषय काय ते तुम्हाला सांगितलेलं आहे, पुढची बात पुढं. आणि त्याने परत तिला मिठीत घेऊन फोरप्ले चालू केला. फोरप्ले चालू केलं, हिचा फोरप्ले नाही काय करणार, ही AK-47 घेऊन तयार होती. फोरप्ले काय म्हणले अजिबात नाही, ही तुम्हाला अंगावर लांबसर पाहिला, ही जमणार नाही, तू लग्न मोडून टाक, ही कर, आणि तुला लाज वाटली नाही का, तू नको तिथं चावायचा चावायचा बिवायचा उल्लेख तिने पोलीस स्टेशनला सुद्धा केलेला आहे. काय सांगू आता, मला बी सांगायला लाज वाटती. आणि मग ती चावना चावा चावी असा विषय आल्यावर हिने हाणली एक त्याला हाणली, त्याचा राग अनावर झाला, त्यांनी एक दोन हाणल्या. म्हातारी वैतागली की त्यांचं भांडण भांडण वाढलं. या दिन्याने थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे, रागा रागाने तिथून निघून जायला पाहिजे होतं. म्हणला इतकी चांगली प्रियसी इतकी, कारण ह्याच्या डोक्यात काय होतं की बाबा ती मुलगी गेली नाही पाहिजे आणि ह्या म्हातारीला मग सुख द्यायला तयार आहे, पण ही ग बसाव ना, ही म्हणते ती नको. दिन्याचा राग अनावर झाला, त्यांनी तिथं जिना गळा पकडला, तडफडून खलास, 5 मिनिटात खलास, सोडलाच नाही. हां, मग आता ह्या म्हातारीला कळायला पाहिजे, चांगलं चाललंय चलून द्यायचं ना, फक्त माझाच आणि हे काय का तुका लग्नाचं आहे का तुझ्या, तू कशाला माझाच आणि बिजात? कारण ही बुद्धी कोण देतो तुम्हाला माहिती आहे का? वरून वरून आदेश मारायच्याशिवाय काय होऊ शकत नाही. कलियुग आहे ही जी अनैतिक तुम्हाला आपले टक्केवारी सांगितलं, फक्त महाराष्ट्रात जरी सांगितली महाराष्ट्रातली तरी काही लाखाच्या घरात जाईन, फक्त अनैतिक संबंधातून खून घडलेली 1947 नंतर ही वस्तुस्थिती आहे. अशी प्रत्येक प्रकरणं अशी आहेत, पोलीस स्टेशनला नोंदच नाही त्यांची. हा लय अवघड आहे. त्याच्यामुळं अशा तऱ्हेने त्यांनी खून केला आणि खून केल्यानंतर खुनाची तारीख तुम्हाला सांगतो, 4 डिसेंबर 2023ला साखरपुडा झाला होता आणि 10 डिसेंबरला खून झाला. त्यानंतर पोलिसांनी रीतसर पंचनामा केला आणि हा त्यावेळेस पळून जायच्या तयारीत होता. त्याच्याबरोबर ती नवीन मुलगी होती, तिला पण घेऊन चालला होता, पण रेल्वे स्टेशनमध्येच दोघांना ट्रॅक करण्यात आलं. 3.5 तासाच्या आत, 3 तासाच्या आत तो खुनी पकडला गेला. दिन्याचा आतमध्ये गेलाच. त्याचं ते सत्य बिंग फुटल्यानंतर ते वडिलांनी पण ते मूर्खपणासारखी तक्रार दिली, मुलीवर बलात्कार केल्याची, ते नव्हती द्यायला पाहिजे, कारण त्याच्या मुलीचा हे होता, पण ते घटना घडली म्हणलं दिले त्यांनी पण. आणि अशा तऱ्हेने त्यांच्या प्रपंच त्या वर्माचं वाचलं. ही बाई जीवानीशी गेली, शीतमरण होतं आणि ते एकूण तरी जातच. आणि जिन्या आता तिशीच आहे समजा, 20 वर्ष जन्म ठेपला मी 30 आणि 20 50, नागोबा पुरा कोम्यातून फडा फडा खाली टाकून पार बारीक त्याचा पोपट झाल्याशिवाय तो बाहेर निघत नसतो. बाहेर येऊन तो कुठलाही प्रकारचा चावा घेऊ शकत नाही, काही करू शकत नाही. त्याला फक्त एखाद्या देवाच्या ठिकाणी जाऊन जाडलोट करून 2 टायमाचं खाणे, अशा प्रकारे ह्या अनैतिक संबंधामुळं आणखी एक असा प्रकार घडला, आणखी एक घटना घडली. त्याच्यामुळून आपल्याला नम्र विनंती आहे की काही तुम्ही चांगलीच माणसं आहे, आता काही लय राग येते मी बोलल्यावर, पण तुम्ही चांगलीच माणसं आहे. पण जर बायच्या चुकून जर एखादा तुम्ही एसटीने चाललाय बुवा आणि एखाद्या शेजारच्या आंटीने जर पायाला पाय घासायला सुरुवात केली तर काय करता? आणि त्यावेळेस आपला एपिसोड आठवला पाहिजे. तुमचं प्रकरण चित्रगुप्ताकडे जाऊन देऊच नका, तुम्ही इथलं इथंच क्लोज करा. हां, इथं देख फार सुंदर आहे, चांगलं आहे, आपली बायको आपली पोरं आणि सुखाने राहायचं, नांदा सौख्यभर एवढं करायचं. एवढं जरी आजच्या भागातून घेतं ना, रही झालं राजा हो. कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल ना तर कृपया सबस्क्राईब भरून घ्या. 50,000वा सबस्क्रायबर ज्या दिवशी येईन त्या दिवशी एक सगळ्यांनाच बुवा लय आपलं चॅनल बंद हरकत नाही, पण अशी एक कला सांगतो ना, नाथ खोळा. रामकृष्ण हरिमाऊली.